हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत instant gajarcha halwa. फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये आज आपण गाजरचा हलवा बनवून तयार करणार आहोत. चवीला त्या गाजरच्या हलव्यापेक्षाही छान लागतो हे माझी गॅरंटी आहे. नक्की एकदा बनवून बघा. बनवायला जितका सोपा आहे चवीला सुद्धा तेवढाच अप्रतिम आहे. पूर्ण रेसिपी बघा आणि नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी सगळ्यात आधी तर गाजर स्वच्छ धुवून घेतली. गाजर धुवून घेतल्यानंतर त्याच्यावरची साल काढून घ्यायचं, त्याला सोलून घ्यायचं अशा प्रकारे आणि त्याच्यानंतर मोठ्या मोठ्या तुकड्यामध्ये कट करून घ्यायचं आहे. खूप छोटे करत बसायचे नाही, जसे मी करून घेतले आहेत तसेच तुम्ही सुद्धा एकदम मोठ्या मोठ्या तुकड्यामध्ये कट करून घ्या. आता गाजर इथे धुवून स्वच्छ कट करून वगैरे झालेली आहे. लगेच गॅसवर एक कुकर ठेवायचं. कुकर व्यवस्थित गरम करायचं. कुकर गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचा किंवा 2 टेबलस्पून इतकं तूप ॲड करायचं आहे. तूप पण छान गरम करून घ्यायचं. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे गाजर कट करून ठेवलेली आहे ती आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला 5-6 मिनिटापर्यंत जोपर्यंत आपल्या गाजरचा कलर चेंज होत नाही, जोपर्यंत मस्त असा येलोइश कलर येत नाही गाजरला, तोपर्यंत गाजर आपल्याला इथं भाजून घ्यायची आहे. तर 5 ते 6 मिनटं लागतील. गॅसची फ्लेम मिडियम ठेवा किंवा कमी ठेवा आणि कमी गॅसवर आपल्याला छान हा गाजर भाजून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी कंटिन्युअसली याला फिरवत आणि भाजून घेतलेला आहे. छान कलर चेंज झाला आहे. अजून आपण 1-2 मिनिटापर्यंत याला भाजून घेऊया. असंच आपल्याला गाजर भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर गाजर आपण भाजून घेतली ना तर त्या हलव्यामध्ये आणि या हलव्यामध्ये, तो हलवा म्हणजे जे ऑथेंटिक जे पारंपरिक पद्धतीने आपण बनवतो किसून वगैरे, त्या हलव्यापेक्षाही हा हलवा बनवायला झटपट आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम आहे. तर बघा इथे मी 5-6 मिनिटापर्यंत गाजर छान भाजून घेतली आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये 2 वाटी इतकं आपल्याला दूध ॲड करायचं आहे. 2 वाटी दूध ॲड करून घेतल्यानंतर एकदा आपण ढवळून घेऊया, पूर्णपणे मिक्स करून घेऊया. गाजर व्यवस्थित दुधामध्ये मिक्स होईल. त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आहे. झाकण लावून आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायचं आहे. 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायचं आहे. जेवढ्या शिट्टीमध्ये कुकर शिजतो तुमचा तेवढ्या आपल्याला इथे शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी 3 शिट्ट्या करून घेतल्या आहे आणि आपली गाजर इथे शिजून तयार झाली आहे. तर बघा चेक करून घेऊया गाजर एकदम सॉफ्ट झाली आहे की नाही. तर एक आपण काढून घेऊया आणि हाताने प्रेस करून बघूया की झाली की नाही. बघा इथे एकदम सॉफ्ट अशी गाजर शिजून तयार झाली आहे आणि अशीच गाजर आपल्याला शिजवून घ्या, एकदम मॅश होईल अशी नाही, अशाच प्रकारची जशी थोडीशी कच्ची वाटेल ना अशी, म्हणजे 3 शिट्टी परफेक्ट आहे. 3 शिट्टीमध्ये छान अशी गाजर शिजते. आता गाजर शिजून तयार झाली आहे. आता आपल्याला ना पोटॅटो मॅशरने आपल्याला मॅश करून घ्यायची आहे गाजर. तर एकदम मॅश करायचं नाही, थोडंसं याच्यामध्ये ना दाणे राहिले पाहिजे, तशा प्रकारे आपल्याला इथं गाजरला मॅश करून घ्यायचं आहे. तर बघा इथे बऱ्यापैकी छान अशी गाजर इथे मी मॅश करून घेतलेली आहे आणि याच्यापेक्षा जास्त मॅश करायचं नाही, एकदम पिठासारखं करायचं नाही, थोडंसं त्याच्यामध्ये असे जाडसर कणं राहिले पाहिजे, असं टेक्चर ना जसं आपण ग्रेट करून बनवतो की नाही तशाच प्रकारे आपल्याला इथं ग्रेट केल्यासारखं गाजरला मॅश करायचं आहे. तर इथे मी गाजर मॅश करून झाली आहे आणि याच्यातला बऱ्यापैकी दूधसुद्धा आता आटलेला आहे. आता या स्टेजवर आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा कप इतकी साखर ॲड करून घ्यायची आहे.
आणि पाव वाटी इतकं किंवा 2 टेबलस्पून इतकं आपल्याला इथं मिल्क पावडर ॲड करायचं आहे. एकदम क्रीमी रिच असा फ्लेवर यावं म्हणून इथे मी मिल्क पावडरचा वापर केला आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल ना तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. जो मार्केटमध्ये 10 रुपयावाला पॉकेट भेटतो की नाही मिल्क पावडरचा, तोच इथे मी वापरलेला आहे. तर इथे मी ॲड करून घेतल्यानंतर परत आपल्याला ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये ना 2-4 हिरव्या इलायच्या बारीक कुटून त्याचीसुद्धा इथे पावडर ॲड करून घेतलेली आहे. याच्यामध्येच आपल्याला थोडेसे आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स ॲड करून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडेसे काजू, बदाम, पिस्ता ॲड करून घेतला आहे आणि परत आपल्याला हा मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता तुम्ही बघू शकता मी कंटिन्युअसली याला मिक्स करत आहे. असंच गाजरचा हलवा भाजून घेते आहे, म्हणजे शिजवून घेते आणि जवळपास याच्यातला दूध पूर्णपणे आटत आलेला आहे. असंच आपल्याला याच्यामध्ये इंग्रेडियंट्स टाकत जायचं आहे आणि गाजरच्या हलव्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बऱ्यापैकी याच्यातला दूध आता पूर्णपणे आटलेला आहे, तरी आपण याला अजून 5-6 मिनिटापर्यंत शिजवून घेणार आहोत. आणि बघा आता तर पूर्णपणे ड्राय झाला आहे. ज्या वेळेला असा पूर्ण याच्यातला दूध आटलेला असतो ना त्या स्टेजवर आता आपल्याला त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचा इतकं तूप ॲड करायचं आहे. शेवटी ज्यावेळेला आपण आता गाजरचा हलवा बंद करायचा आपल्याला गॅस आणि रेडी झाला असेल त्यावेळेला आपल्याला थोडंसं तूप ॲड करायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तूप ॲड करू शकता, जास्त कमी, पण इथे मी जेवढं तूप ॲड केलेलं आहे तेवढं पुरेसं आहे एवढ्या हलव्यासाठी. आता बघा इथे तूप ॲड केल्यानंतर ना परत मी याला 4-5 मिनिटापर्यंत शिजवून घेणार आहे आणि ते 4-5 मिनटं झाले आहेत आणि आपला गाजरचा हलवा एकदम परफेक्ट रेडी झालेला आहे. पूर्ण ड्राय झाला आहे, तूप रिलीज होतो आहे आपल्या हलव्यातून आणि इथे पूर्णपणे दूधसुद्धा आता ड्राय झाला आहे. म्हणजे आपला गाजरचा हलवा एकदम परफेक्ट बनून तयार झाला आहे. आणि आता गॅस बंद करून घेऊया आणि लगेच गरमागरम गाजरचा हलवा सर्व करून घेऊया, कारण एवढी कडाक्याची थंडी आहे आणि एवढ्या थंडीमध्ये गरमागरम गाजरचा हलवा खायला कोणाला आवडणार नाही. तर बघा इथे मी छानपैकी गाजरचा हलवा सर्व करून घेते. एक छोटंसं बाऊल घ्यायचं, त्याच्यामध्ये अशा प्रकारे मस्तपैकी हलवा सर्व करायचं. वरून आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स गार्निश करून घेऊ शकता आणि त्यानंतर मस्तपैकी वाटीमध्ये सर्व करा. तर बघा इथे मी पूर्णपणे मस्तपैकी असा गाजरचा हलवा सर्व करून घेतलेला आहे. त्याच्यावरून आपल्याला आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स गार्निश करायचं आहे. मी ना आतमध्ये खूप कमी, ज्यावेळेला आपण गाजरचा हलवा शिजवतो ना त्यावेळेला थोडंसं कमीच ड्रायफ्रूट्स ॲड करायचं आणि ज्यावेळेला आपण सर्व करतो ना वाटीमध्ये देतो ना खाण्याकरिता त्यावेळेला थोडंसं ड्रायफ्रूट्स वरून टाकून द्यायचं, खूप क्रंची आणि खूप छान लागतो. तर इथे मी गाजरचा हलवा सर्व करून घेतलेला आहे. वरून आवडीप्रमाणे काजू, बदाम, पिस्ता बारीक कट करून ॲड करून घेतला आहे आणि बघा मस्त असा कलर आलेला आहे. बनवायला तेवढा सोपा, खायला तेवढाच अप्रतिम आणि मेहनत तर खूपच कमी आहे याच्यामध्ये. तर तुम्हाला ही झटपट होणारी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.